हिंगोली शहरातील मोकाट जनावरांचा नगरपालिका करणार कंत्राटदार आणि पोलिसांच्या मदतीने बंदोबस्त. यापुढे रस्त्यावर मोकाट जनावर आढळून आल्यास कोंडवाड्यात होणार रवानगी. प्रत्येक दिवशी जनावर मालकाकडून हजार ते पाचशे रुपयाचा दंड वसूल करणार. दहा दिवसात या जनावरांची सुटका न केल्यास कोंडवाड्यातील जनावरे गोशाळेला देणार. तात्पुरत्या कोंडवाड्याचे सूत्र खाजगी कंत्राटदाराकडे सुपूर्द. नगरपालिका प्रशासनाला उशिरा सुचलेले शहाणपणामुळे रस्त्यावरील जनावरांची गर्दी व वाहनाची कोंडी तसेच रस्त्यावर निर्माण होणारी दुर्गंधी नागरिकांच्या सोयीचे ठरते की कंत्राटदाराच्या सोयीचे याकडे नगरवासियांचे लक्ष लागले आहे. हिंगोली शहरात मोकाट जनावरांची गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. या गंभीर समस्येवर नगरपालिकेने तात्पुरती मलमपट्टी करण्याची योजना आखली आहे, परंतु या योजनेला प्रतिसाद मिळतो की यावर टीका होते याकडेही नागरिकांचे लक्ष केंद्रित झाले आहे. नगरपालिका व पोलिसांच्या वतीने ही मोहीम सुरूही करण्यात आली आहे. नगरपालिकेच्या वतीने सर्व जनावर मालकांना आवाहन करण्यात आले आहे की आपल्या जनावरांची काळजी घ्यावी, रस्त्यावर हे जनावरे मोकाट सोडू नये, नसता पुढील कारवाई केली जाणार आहे. बघूयात किती दिवस ही मोकाट जनावरे बंदिस्त राहतात की राजकीय हस्तक्षेप यामध्ये येईल याकडे लक्ष लागले आहे.